नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे.
नमस्कार.
आता आपण हे कांदा चाळमध्ये आलेलो आहे आणि हे शेतकरी आपलेवाले, त्यांचं थोडं मनोगत घेऊ.
हो.
हे कंटिन्यू कांदे करीत असते. तर नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना, गाव नाव सांगा.
जालिंदर जगन्नाथ सातपुते, राहणार साकेगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. तर आपण हे कांदे दरवर्षी करतात?
हो.
म्हणजे कंटिन्यू राहतातच कांदे?
हो.
आणि तुम्ही आता ह्या वर्षी तुम्ही कांद्याला बदल केलेला आहे थोडा.
हो.
आपला ग्रीन शाईन गोणे वापरलेले आहे.
हा.
बरोबर? अजून वापरलेलं अजून इथं बंडल आहे.
हा, हे काय? ते काय बंडल तसंच आहे अजून.
तर ग्रीन शाईन यावेळेस आपण घेतलेले.
हो.
तर आपल्या शेतकरी मित्रांना काय तुम्हाला बदल वाटतो हे फक्त शेतकरी मित्रांना सांगा बरं.
नाही, बदल आहे ना, कलर मध्ये बदल आहे, साईज मध्ये बदल आहे आणि पोषण चांगलं आहे.
चांगलं आहे. म्हणजे साईजला पण एकदम ओके मध्ये आला, कलरला पण एकदम भारी झालेला आहे.
हो. हो, साईजला गोल आहे. हा, कलरला एकदम.
आणि आता कांदे भरायचं पण तुम्हाला चालू आहे.
हा, चालू आहे बरं भरायचं.
कांदे पण भरायचं चालू आहे. आणि आज तारीख आहे 20/7/2025, म्हणजे 4-5 महिने झाले का आता तारीख?
20 25. हो, 4 महिने होऊन गेले.
तर 4 महिने झाले.
हा.
तर खराब निघायचं प्रमाण किती आहे बुवा कांद्यात?
लय कमी कमी.
कमी आहे ना. आता हे तिथं काढलेले आहे खराब, आता तुम्ही गोण्या भरेल.
हा, तेवढेच निघलेले खराब ते. हा.
तर म्हणजे खराबचं बी आता कमी आहे, दरवर्षीपेक्षा कमी आहे.
प्रमाण कमी. हो.
तर अजून कोणत्या पिकाला घेता तुम्ही?
हे आता कांद्याला वापरल्यानंतर आम्ही आता कापसाला वापरलेले.
कपाशीला. कपाशीला कसं काय रिझल्ट वाटतो तुम्हाला?
कपाशीला आत्ता वापरलं एक समजा 4-2 दिवस झाले.
4-5 दोन
अजून समजा त्याचं म्हणजे रिझल्ट नाही आला.
याला रिझल्ट आला म्हणून तुम्ही कपाशीला वापरलेलं आहे, बरोबर?
हो. हो हो.
तर ग्रीन शाईन वापरून तुम्ही एकदम समाधानी.
समाधान.
आता हे आपला जो व्हिडिओ आहे अख्खा महाराष्ट्राचे शेतकरी मित्र पाहणार आहे.
हो, चालेल ना.
तर आपला मोबाईल नंबर सांगा शेतकरी मित्रांना.
9421334972.
तर आपलं ग्रीन शाईन आपण कोणत्या दुकानातून घेतलं होतं?
आपलं साईराम, साकेगाव.
साईराम, श्री साईराम साकेगाव. तर तिने तुम्हाला पहिल्या टायमाला दिला म्हणजे यावर यांच्या मनानेच तुम्हाला दिलेलं आहे, बरोबर?
हो हो, त्यांच्या मनात.
तर तिने जे सांगितलेलं ते रिझल्ट भेटलेला आहे तुम्हाला एकदम मनातून रिझल्ट भेटलेला आहे.
हो, रिझल्ट भेटला. एकदम भारी एकदम.
धन्यवाद मामा, तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
धन्यवाद.